त्यानंतर दुसरा मुद्दा आहे. आवाज येत आहे आता?
हो सर, येतोय.
हा, तर दुसरा जो पॉईंट आहे किंवा दुसरा निकष आहे, दुसरी कसोटी आहे, समाजाला महत्तम सामाजिक लाभ मिळत आहे किंवा नाही याची दुसरी कसोटी आहे, ती म्हणजे उत्पादनामध्ये सुधारणा. डॉक्टर डाल्टन यांनी उत्पादनात सुधारणा हे सरकारच्या वित्तीय व्यवहारामुळे समाजाचे महत्तम हित साध्य झाले आहे किंवा नाही ही ओळखण्याची एक मुख्य कसोटी आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे उत्पादनात जर सुधारणा झाली तर असं समजायचं की सरकारच्या वित्तीय व्यवहारामुळे म्हणजेच खर्च आणि उत्पन्नामुळे समाजाचं जास्तीत जास्त हित साध्य झालं. परंतु उत्पादनात जर सुधारणा झाली नाही तर असं समजायचं की त्या देशातील जनतेचं सरकारच्या वित्तीय व्यवहारामुळे त्या समाजाला मोठ्या प्रमाणावर लाभ किंवा त्या समाजाचं कल्याण झालेलं नाही. उत्पादनात सुधारणा झाल्यामुळे समाजाच्या आर्थिक कल्याणात वाढ होऊ शकते. उत्पादनात सुधारणा केव्हा होईल? जेव्हा उद्योगधंद्यामध्ये वाढ होईल, औद्योगिकीकरण होईल, मोठमोठ्या उद्योगांची स्थापना होईल, त्या उद्योगामध्ये स्पर्धा निर्माण होईल आणि तेव्हाच उत्पादनामध्ये, वस्तूच्या स्वरूपामध्ये सुधारणा होईल. यासाठी उत्पादन क्षमतेमध्ये वाढ करावी लागेल. तसेच उत्पादन संघटनेमध्ये सुद्धा काही सुधारणा कराव्या लागतील आणि उत्पादनाच्या रचनेमध्ये सुद्धा सुधारणा कराव्या लागतील. तेव्हाच उत्पादनामध्ये वाढ होईल आणि उत्पादनात वाढ होऊन उत्पादनाच्या जे उत्पादन आहे त्या उत्पादनामध्ये सुधारणा घडून येईल. तर उत्पादनात जर सुधारणा झाली तर असं समजायचं की त्या देशातील समाजाचं महत्तम कल्याण झालेलं आहे. त्यानंतर तिसरी कसोटी आहे ती म्हणजे वितरणात सुधारणा. समाजाच्या वित्तीय व्यवहारामुळे समाजाच्या संपत्तीच्या वितरणात सुद्धा सुधारणा झाली पाहिजे.
सरकारने करारोपण व सार्वजनिक खर्च अशा प्रकारे केले पाहिजे की समाजातील आर्थिक विषमता कमी होऊ शकेल. समाजातील श्रीमंती आणि गरिबी यांच्यातील जी दरी आहे ही दरी कमी झाली पाहिजे. देशातील उत्पन्न व संपत्तीचे न्याय वाटप होणे आवश्यक आहे. असे झाल्यासच सामाजिक न्याय प्रस्थापित होऊ शकेल. म्हणजे श्रीमंत व्यक्ती आणि गरीब व्यक्ती यांच्यामध्ये खूप मोठं अंतर असते आर्थिक बाबतीमध्ये, आणि हे अंतर सरकारच्या व्यवहारामुळे कमी झालं पाहिजे. म्हणजे सरकारने श्रीमंत व्यक्तीवर कर आकारले पाहिजे, त्यामुळे श्रीमंत व्यक्तीजवळील पैसा सरकारकडे येईल आणि तो आलेला पैसा गरीब व्यक्तीच्या कल्याणासाठी, गरीब व्यक्तीच्या हितासाठी खर्च केला पाहिजे. तरच संपत्तीच्या वितरणामध्ये योग्य अशी सुधारणा होऊ शकेल. त्यानंतर चौथी कसोटी आहे समाजाचं महत्तम कल्याण झालं किंवा नाही ते पाहण्याची, ती म्हणजे आर्थिक स्थैर्य प्रस्थापित करणे.
ए पागल आहे का तू? कॅमेरा चालू केलता ना?
तेजी मंदीच्या व्यापार चक्रामुळे अर्थव्यवस्थेत आर्थिक चढ उतार होतात. तेजीच्या परिस्थितीमध्ये वस्तूच्या किमती वाढतात आणि मंदीच्या परिस्थितीमध्ये वस्तूच्या किमती कमी होतात. आणि हे आर्थिक चढ उतार देशाच्या अर्थव्यवस्थेकरिता घातक असतात. तेजीची परिस्थिती असो की मंदीची परिस्थिती असो, स्फीती आणि अपस्फीती या दोन्ही बाबी अर्थव्यवस्थेकरिता हानिकारक असतात. आणि त्यामुळे सरकारने आपल्या वित्तविषयक व्यवहारांद्वारे हे जे चढउतार आहेत किंवा तेजी मंदीची जी परिस्थिती आहे त्यावर नियंत्रण प्रस्थापित केलं पाहिजे. तेव्हाच आर्थिक स्थैर्य प्रस्थापित करता येईल किंवा आर्थिक स्थैर्य प्रस्थापित होईल. यासाठी मंदीच्या काळात सार्वजनिक कार्यावर जो खर्च होतो तो खर्च वाढवला पाहिजे आणि सार्वजनिक कार्यावरील खर्च वाढवून सरकार रोजगारामध्ये सुद्धा वाढ करू शकते. म्हणजे खर्चामध्ये वाढ केल्यामुळे रोजगारामध्ये वाढ होईल आणि मागणीमध्ये सुद्धा त्यामुळे वाढ होऊ शकेल. तसेच तेजीच्या काळामध्ये करारोपण आणि सार्वजनिक कर्ज घेऊन समाजाची क्रयशक्ती कमी केली पाहिजे, तेव्हाच वस्तूची जी किंमत पातळी आहे ती किंमत पातळी कमी होईल किंवा किंमत पातळी नियंत्रणात राहील. अशा प्रकारे जर देशातील सरकार देशामधील जे व्यवहार आहेत किंवा व्यापार चक्र आहे, तेजी आणि मंदीची परिस्थिती आहे, त्याच्यावर जर प्रभावीपणे नियंत्रण प्रस्थापित करत असेल तरच देशाचं, त्या देशातील जनतेचं महत्तम सामाजिक कल्याण झालेलं आहे असं म्हणता येईल. त्यानंतर पाचवी कसोटी आहे ती म्हणजे आर्थिक वृद्धी व पूर्ण रोजगार प्रस्थापित करणे. आर्थिक विकासाच्या दरात वाढ करणे आणि पूर्ण रोजगाराची पातळी निर्माण करणे ही आजच्या आर्थिक युगाची वैशिष्ट्ये आहेत. आर्थिक विकास दरात वाढ होत असून अर्थव्यवस्था पूर्ण रोजगाराकडे वाटचाल करू लागली अशा प्रकारचे सरकारचे राजकोषीय व्यवहार असावेत. सरकारने खर्च करताना आणि उत्पन्न मिळवताना अशा प्रकारे आपले व्यवहार केले पाहिजे किंवा अशा पद्धतीने त्यांनी उत्पन्न मिळवलं पाहिजे आणि मिळालेलं उत्पन्न अशा रीतीने खर्च केलं पाहिजे की ज्यामुळे देशाचा आर्थिक विकास होईल आणि लोकांना रोजगार उपलब्ध होईल. तेव्हाच समाजाला जास्तीत जास्त समाजाचं कल्याण झालं असं म्हणता येईल. म्हणजे ही सुद्धा एक कसोटी आहे ज्यामुळे समाजाचं हित झालं किंवा नाही ते पाहता येते. त्यानंतर सहावी आणि शेवटची कसोटी आहे ती म्हणजे भविष्यकालीन तरतूद. सरकारला वर्तमान काळाची तसेच भविष्य काळाची ही व्यवस्था करणे आवश्यक असते. डॉक्टर डाल्टन यांनी असं म्हटलं आहे या बाबतीत की सरकार हे वर्तमान आणि भविष्यकालीन पिढ्यांचे विश्वस्त असते. म्हणजे आत्ताची जी पिढी आहे त्या पिढीचं भविष्यसुद्धा सरकारवर अवलंबून आहे आणि येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्या पिढ्यांचं भविष्यसुद्धा सरकारच्या कार्यावर अवलंबून आहे किंवा सरकारचे जे वित्तीय कार्य आहे त्या वित्तीय कार्यावर अवलंबून आहे. आणि म्हणून सरकारने आपले वित्तीय व्यवहार जबाबदारीने पार पाडणे आवश्यक आहे. सरकारच्या वित्तीय व्यवहारांचे उद्दिष्ट वर्तमान पिढीचा विकास करणे, जी काही वर्तमान पिढी आहे, आत्ताची पिढी आहे, आत्ताची जनरेशन आहे, या पिढीचा विकास सरकारने केला पाहिजे. आणि ज्या भावी पिढ्या आहेत त्या भावी पिढ्यांचा उत्कर्षसुद्धा सरकारने घडवून आणला पाहिजे.
तरच महत्तम सामाजिक लाभ जनतेला मिळाला असं म्हणता येईल. तर यासाठी काही दीर्घकालीन उपाययोजना सरकारने केल्या पाहिजे. पंचवार्षिक योजनांच्या माध्यमातून आतापर्यंत सरकार देशाचा आर्थिक विकास करत आला आहे, परंतु जी वर्तमान पिढी आहे आणि ज्या भावी पिढ्या आहेत त्यांचासुद्धा विकास करणं क्रमप्राप्त आहे आणि यासाठी सरकारने आपले वित्तीय व्यवहार योग्य पद्धतीने करणे आवश्यक असते. तर या सर्व कसोट्या लावून, या ज्या 6 कसोट्या आहेत किंवा 6 निकष आहेत, हे 6ही निकष लावून राजकोषीय व्यवहाराद्वारे महत्तम सामाजिक लाभ प्राप्त झाला किंवा नाही याची कल्पना येऊ शकेल. तर अशा पद्धतीने महत्तम सामाजिक लाभाच्या कसोट्या आहेत. त्यानंतर शेवटचा भाग आहे या सिद्धांतामधला, तो म्हणजे महत्तम सामाजिक लाभाच्या सिद्धांतावरील टीका किंवा आक्षेप. डॉक्टर डाल्टन यांचे महत्तम सामाजिक लाभाचे जे तत्व आहे किंवा सिद्धांत आहे हे समजण्यास सोपे आहे. असे असले तरीसुद्धा व्यवहारामध्ये ते लागू करत असताना पुढीलप्रमाणे विविध प्रकारच्या अडचणी निर्माण होतात आणि त्यामुळे या सिद्धांताची व्यावहारिक उपयोगिता कमी होते. या सिद्धांतावर करण्यात आलेल्या टीका, यामधील पहिली जी टीका आहे ती म्हणजे समाजाच्या त्यागाचे व लाभाचे मोजमाप अशक्य. महत्तम सामाजिक लाभाच्या सिद्धांतानुसार जेव्हा सरकारद्वारे समाजातील काही लोकांवर कर लावले जातात, म्हणजे श्रीमंत व्यक्तीवर कर लावले जातात, तेव्हा त्या लोकांना निश्चितपणे त्याग करावा लागतो. परंतु अशा त्यागाचे अचूक मोजमाप करणे अशक्य असते, कारण त्यागाचे मोजमाप करता येत नाही, कारण त्याग ही एक मानसिक कल्पना आहे. त्याग ही मानसिक कल्पना असल्यामुळे त्याची आकड्यामध्ये त्याने एखाद्या व्यक्तीने किती त्याग केलेला आहे हे निश्चितपणे सांगता येत नाही. परंतु आपण उदाहरण पाहताना कोणी किती त्याग केलेला आहे हे डॉक्टर डाल्टन यांनी आकड्यांमध्ये दिलेलं आहे. परंतु त्याग ही मानसिक कल्पना आहे, मनावर अवलंबून असणारी कल्पना आहे.
आणि ती व्यक्ती परत्वे बदलू शकते. त्याचप्रमाणे सार्वजनिक खर्चामुळे सरकार जो काही खर्च करते त्या खर्चामुळे समाजातील लोकांना लाभ प्राप्त होतो, हे खरं आहे. परंतु या लाभाचे देखील निश्चितपणे मापन करता येत नाही, कारण समाजातील कोणत्या लोकांना किती लाभ प्राप्त झाला हे सांगणे कठीण असते. कुणाला किती लाभ मिळाला हे निश्चितपणे सांगता येत नाही आणि त्यामुळे सामाजिक त्याग आणि सामाजिक लाभ यांची तुलना करणे किंवा यांचं मोजमाप करणे अशक्य होते. आणि या तत्वामुळेच या सिद्धांताची जी व्यावहारिक उपयुक्तता आहे ही अत्यंत कमी झालेली आहे. कारण समाजाला किती त्याग करावा लागला आणि समाजाला किती लाभ मिळाला याचं मोजमाप आकड्यामध्ये तर करता येणे अशक्य आहे. कारण त्याग ही मानसिक अवस्था आहे, मानसिक कल्पना आहे आणि प्रत्यक्ष कुणाला किती लाभ झाला ते सुद्धा ठरवता येत नाही. कोणत्या व्यक्तीला किती लाभ झाला. समजा एखाद्या श्रीमंत व्यक्तीवर जास्त प्रमाणात कराची आकारणी सरकारने केली, श्रीमंत व्यक्तीवरील समजा कराचा जो दर आहे हा 30% आहे असं आपण समजू. समजा 30% त्याने जर कर दिला तर 30% कर दिल्यानंतर त्याला कोणते फायदे मिळाले, त्याला कोणते लाभ झाले, किंवा समाजातील जो गरीब वर्ग आहे त्या गरीब वर्गाला कोणते लाभ मिळाले याचं निश्चितपणे मोजमाप करता येत नाही. त्यानंतर दुसरी टीका आहे ती म्हणजे समान बिंदूचे मापन अशक्य. आपण समान बिंदू हे आकृतीद्वारे स्पष्ट केलं होतं. तर सार्वजनिक खर्चामुळे समाजाला मिळणारा सीमांत लाभ आणि करामुळे करावा लागणारा सीमांत त्याग ज्या बिंदूवर समान होतात त्या बिंदूवर सरकारी खर्च थांबला तरच समाजाचे महत्तम हित साधले जाते, असं डॉक्टर डाल्टन यांनी आपल्या सिद्धांताचं स्पष्टीकरण आकृतीद्वारे करताना म्हटलेलं आहे. परंतु अशा विशिष्ट बिंदूवर सरकारी खर्च थांबविणे शक्य होत नाही, कारण अशा समान बिंदूचे मापन करणे अशक्य असते आणि म्हणून हे तत्व अंमलात आणणे कठीण होते. म्हणजे जो समान बिंदू आपण पाहिला, सीमांत त्याग आणि सीमांत लाभ हे ज्या ठिकाणी एकत्रित येतील त्या ठिकाणी जो बिंदू छेदतो त्याला समान बिंदू असं म्हणतात. परंतु विशिष्ट एका ठिकाणी खर्च थांबवणे किंवा विशिष्ट एका ठिकाणी उत्पन्न थांबवणे हे अतिशय कठीण असते. अशा प्रकारची टीका सुद्धा या सिद्धांतावर केली जाते. त्यानंतर तिसरा आक्षेप आहे तो म्हणजे संदिग्ध कल्पना.
महत्तम सामाजिक हित या संकल्पनेचा नेमका अर्थ ठरवणे कठीण असते. म्हणजे नेमका काय अर्थ आहे? समाजहिताची कल्पना ही संदिग्ध आहे. समाजाचं हित आहे किंवा समाजाला जे मिळणारे लाभ आहेत त्याची कल्पना ही संदिग्ध आहे. समाजाचे हित म्हणजे काय व ते कसे साध्य करता येईल या बाबतीत एकमत नाही. काहींच्या मते महत्तम लोकांचे महत्तम हित म्हणजे जास्तीत जास्त लोकांचे जास्तीत जास्त कल्याण म्हणजे महत्तम सामाजिक हित होय. तर काही अर्थतज्ञ असे म्हणतात की भौगोलिक प्रगती, एखाद्या देशाची किंवा एखाद्या प्रदेशाची भौगोलिक प्रगती म्हणजे सामाजिक हित होय. तर काही अर्थतज्ञ असे म्हणतात की देशाचा सांस्कृतिक विकास म्हणजे समाजाचे महत्तम सामाजिक हित. आणि त्यामुळे समाजहिताची कल्पना ही एक संदिग्ध गोंधळ निर्माण करणारी अशी कल्पना आहे. म्हणजे समाजाचं हित म्हणजे काय ते निश्चितपणे सांगता येत नाही. त्यानंतर शेवटची टीका या सिद्धांतावर केली जाते ती म्हणजे आर्थिक स्थिरता निर्माण करण्याचे साधन. सरकारचे उत्पन्न मिळवण्याचे व सार्वजनिक खर्च करण्याचे हे राजकोषीय व्यवहार अर्थव्यवस्थेत स्थिरता निर्माण करण्याकरिता केले जातात असा आक्षेप घेतला जातो. म्हणजे तेजी मंदीची जी परिस्थिती निर्माण होते त्या तेजी मंदीच्या परिस्थितीवर मात करण्याकरिता सरकार उत्पन्न मिळवते आणि खर्च करते आणि याकरिताच आर्थिक स्थिरता निर्माण करण्याकरिताच या साधनांचा वापर करते आणि म्हणून वेगळा असा नियम मांडण्याची आवश्यकता नाही अशा प्रकारची टीका सुद्धा केली जाते. कारण राजस्व हे तेजी आणि मंदीचे व्यापारचक्र नियंत्रित करण्याचे एक प्रभावी साधन आहे. त्यामुळेच आजच्या या काळामध्ये कार्यात्मक वित्ताच्या संकल्पनेस अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. परंतु या साधनामध्ये केवळ अर्थव्यवस्थेत स्थैर्य निर्माण करण्याचेच उद्दिष्ट असते. सामाजिक लाभ व सामाजिक त्याग यांच्या समानतेचा येथे विचार करण्यात येत नाही. तेजीच्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवणं आणि मंदीच्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आर्थिक स्थिरता निर्माण करणं याचाच विचार केला जातो. समाजाने किती त्याग केला आणि समाजाला किती लाभ मिळाला याचा काही विचार केला जात नाही. तर या सिद्धांतावर केली जाते. तर अशा प्रकारच्या टीका जरी महत्तम सामाजिक लाभ या सिद्धांतावर करण्यात येत असल्या तरीसुद्धा अशा प्रकारच्या टीका तर करण्यात येतातच, अशा प्रकारच्या टीका जरी करण्यात येत असल्या तरीसुद्धा महत्तम सामाजिक लाभ या सिद्धांताचे महत्त्व कमी होत नाही, कारण हे एक सार्वजनिक खर्च आणि उत्पन्नाचे एक आधारभूत असा हा एक सिद्धांत आहे आणि म्हणून या सिद्धांताकडे दुर्लक्ष करून सुद्धा चालत नाही. तर अशा